नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून
महिला व बाल विकास विभागाकडून सर्वात मोठा निर्णय, मानधनासाठी जीआर. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय. आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या अधिवेशनात एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधी निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकाचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित वेळीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागातून अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयाने अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे ऑगस्ट 2024 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील वितरणातील रकाना क्रमांक 1 मधील प्राधान्य लेखी शीर्षक उपशीर्षक उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदींमधून रकमा क्रमांक 4 दर्शविल्यानुसार एकूण रुपये
165 कोटी रुपये एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.